हाय, नमस्कार सगळ्यांना. Meena Kale आपल्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे तुमचे. आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत 6. मी तयारी केलेली आहे, ड्रेस वगैरे घालून चालायला जायचं होतं मला. तर बाहेर खूप पाऊस असा भरला आहे आणि गडगडतोय, पण पडत तर नाहीच आहे, पण नुसतंच गडगड आवाज येतोय. म्हणून मग काय करूया करूया करत थांबली आहे. तसं मोबाईल हातात घेतला, मग म्हटलं चला व्हिडिओ बनवूया. व्हिडिओ कशासाठी बनवते तर सकाळपासून बघते, भरपूर जणांचे स्टेटस बघते. काल झालं रक्षाबंधन, भरपूर बहिणी आपल्या भावाच्या घरी गेलेत किंवा भाऊ बहिणींकडे आलेत, एकमेकांना राख्या बांधतायत आणि म्हणजे मस्त वाटतंय बघितलं की. आणि पण आमची म्हणजे मी फक्त सरांना राखी बांधली. सरांची काय सरांना बहीणच नाही आहे. आणि माझी वहिनी जी पाठवते ती राखी सरांना आणि किंवा मी बाजारातनं आणते आणि ती बांधली, दोन्ही बांधल्या त्यांना. तर कशासाठी आणि मी नाही जाऊ शकले गावाकडे, कारण गाव कसं लांब आहे. म्हणजे शनिवार रविवार सुट्टी असली तरी सोमवारची नक्षत्राला सुट्टी नव्हती, सरांना सुट्टी होती. आणि भावाला इकडे यायचं म्हटलं तर त्यालाही शनिवारची सुट्टी नाही, सोमवारची सुट्टी नाही, फक्त रविवारची एक सुट्टी होती. आणि आमच्याकडे येणं म्हणजे एक दिवस येण्यासाठी एक दिवस इथं राहायला आणि परत जाण्यासाठी एक दिवस, असे 3 दिवस तरी कमीत कमी सुट्टी पाहिजे असते. पण मग आम्ही एकमेकांना असं फक्त फोनवरनं बोललो. त्याने मी पाठवलेली राखी सकाळीच तो बांधून बँकेत गेला त्या दिवशी. आणि कसं मुलगाही माझा इथे नाही आहे, पुण्याला आहे. त्यामुळे नक्षत्र शाळेतच गेलेली, त्यामुळे तिला ही राखी नाही बांधता आली. आम्ही त्याला मुलग्याला पाठवली आणि भावाला पाठवलेली राखी आणि भाच्याला, आणि फोनवरनं आमच्या गप्पा झाल्या. पण असं असं पर्सनली आम्ही एकमेकांना असं राखी म्हणजे मी भावाला नाही बांधू शकले, नक्षत्र नाही बांधू शकले. आणि कसं तरी होतं आहे म्हणजे असं की बाबा चला माहेर जवळ असतं तर कसं लगेच आपण जाऊन आलो असतो किंवा भावाला तरी येता आलं असतं. आणि शाळेमुळे पण कसं होतं आहे, मग आदल्या दिवशी जर गेलो तेवढ्यातनं पण दगदग करून तर मग शाळेत जाताना नक्षत्राची गडबड होते, म्हणून पण मग नको म्हटलं. असं हे होतं आहे. म्हणजे या सणांचं हल्ली आता असं कसं झालं आहे, सर्व्हिसमुळे लांब असलं की असं म्हणजे नाही आपल्याला लगेच उठून जाता येत किंवा कुठलाही सण. आम्हाला तर बरेचसे सण म्हणजे इथे फक्त कॅलेंडरमध्ये असतात म्हणून माहीत होतं, नाहीतर सण पण <laughs> माहीत होत नाही आहे. आणि मग ते असेच म्हणजे घरगुती घरी असे साजरे करतो.
पण कसं गावाकडे जशी मजा करतो तशी मग नाही होत तशी. आणि मग तेच म्हटलं चला आता व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूया. लांब असणाऱ्या बहीण भावांना फक्त आम्ही मोबाईलवर शुभेच्छा दिल्या, गप्पा झाल्या आमच्या. आणि नक्षत्रा नितीशबरोबर पण बोलली नाही फोनवर, कारण ती शाळेत गेलेली, त्याचा फोन आला त्यावेळी. संध्याकाळी परत कशात तरी विसरलं, त्यामुळे ती फोनवर पण नव्हती बोलायला. असं चाललेलं आहे. राखी पौर्णिमा अशी साजरी झाली. फक्त नारळी भात आम्ही करून खाल्ला मस्तपैकी. <laughs> हे फोनवरनं एकमेकांच्या शुभेच्छा झाल्या. म्हटलं चला असं तुम्हाला शेअर करूया की भरपूर जणांचे फोटो वगैरे बघते मी आणि त्या मजा मस्त वाटतं खरं एकमेकांच्या घरी जाणं. आणि साड्यांचा एक खूप प्रकार असा मला दिसतो आहे. खूप जण म्हणजे कसं आपण राखीला गेलो की साडी घेतोच, म्हणजे दिवाळीची भाऊबीजेची पण साडी असतेच आपली. आणि दुकानदारांची आपली मजा आहे, त्यांना गिराईक मिळतं ह्या सणाच्या निमित्ताने. म्हणजे पूर्वी जे सण केलेले आहेत ते व्यवसाय चालण्यासाठी पण मदत होते आणि त्यानिमित्ताने बहिणीला नवीन साडी पण मिळते. साड्या आपण आता रोज घेतच असतो आहे, पण गिफ्ट मिळालेली साडीचं जरासं कसं असं आपल्याला चांगलं वाटतं आहे ना की बाबा चला मला गिफ्ट मिळाली साडी असं ते. आणि असं राखी पौर्णिमा आमची साजरी झाली, म्हणजे आम्ही फोनवरनंच साजरी केली. तर बघा कसा वाटतो व्हिडिओ तुम्हाला. आणि संध्याकाळी असंच बसले, मला आता चालायला जायचं आहे, पण पाऊस खूप म्हणजे भरला आहे आणि गडगडतं आहे. असाच नुसता पडत असता तरी कसं चालायला काय वाटत नाही, पण गडगडत असलं की भीती वाटते आणि शक्यतो गडगडत असताना बाहेर पडू नये, म्हणून मग मी आज नाही पडलेले बाहेर. तर बघा कसा वाटतो व्हिडिओ तुम्हाला. बाय.